महाराष्ट्र TV में आपका स्वागत है। तो आए नजर डालते हैं आज की खास खबर पर। शिव जयंती के अवसर पर मुरुड में ऐतिहासिक पद्मदुर्ग किले की सफाई का अभियान चलाया गया. इस अवसर सांसद सुनील तटकरे ने कहा कि रायगढ़ किला, जो शिवाजी महाराज की राजधानी थी, को एक विरासत के रूप में घोषित किया जाएगा और साथ ही नौसेना के कवच को मजबूत करने और जंजीरा किले को जीतने के लिए मुरुड में बनाया गया पद्मदुर्ग किला जल्द ही गडकोट किला संरक्षण योजना में शामिल किया जाएगा.
सुरुवातीलाच आपल्या साऱ्या शिवप्रेमी नागरिकांच्या वतीने हिंदवी स्वराज्य संस्थापक युगपुरुष छत्रपती शिवरायांना मी मानाचा मुजरा करतो. राजमाता जिजाऊंच्या पोटी जन्माला आलेल्या शिवाजी महाराजांनी स्वराज्याचं स्वप्न पाहिलं. जगाच्या पाठीवरची अस्मिता प्रत्येकाच्या रोमारोमामध्ये निर्माण करण्याचं काम राजमातांनी शिवाजी महाराजांच्या माध्यमातून केलं आणि रायगडच्या किल्ल्यावरती, शिवनेरीच्या किल्ल्यावरती जन्माला आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आपण ज्या जिल्ह्यामध्ये जन्माला आलो त्या रायगड किल्ल्यावरती स्वराज्याची स्थापना त्या ठिकाणी केली. छत्रपती शिवरायांचा जाज्वल्य इतिहास प्रत्येकाला ज्ञात निश्चितपणाने आहे, पण अनेक वेळेला वेगवेगळ्या पद्धतीची विकृत मनोवृत्ती समोर येत असते. आज आग्र्याला सुद्धा शिवजयंती महोत्सव राज्य सरकारच्या वतीने त्या ठिकाणी साजरा केला जाणार आहे आणि छत्रपतींचा आग्र्याचा इतिहास सर्वांना स्फूर्ती देणारा, चैतन्य देणारा, रोमांचित करणारा, डोळ्यामध्ये आनंद अश्रू निर्माण करणारा असा तो अलौकिक असा क्षण त्या संबंध परिसरामध्ये त्यावेळेला होता. मी ज्यावेळेला आग्र्याला गेलो होतो भेट द्यायला, त्यावेळेला किल्ल्याला त्या सर्वांचं वर्णन करण्यासाठी एक गाईड होता, तो मुस्लिम होता आणि औरंग्याच्या दरबारामध्ये प्रवेश करत असतानाच दोन दरवाजे होते, एक दिवाणी आम आणि दिवाणे खास. दिवाणे आम म्हणजे औरंग्याच्या असलेल्या सर्व सरदारांच्यासाठी किंवा इतर आलेल्यांच्या भेटीगाठीसाठी दिवाणे आम हा दरबार वापरला जायचा. दिवाणे खास आणि दिवाणे आम हा जनतेसाठी उपलब्ध असायचा. छत्रपती शिवाजी महाराज मिर्झा राजे जयसिंग यांच्या आग्रहा खातर ज्यावेळेला गेले त्यावेळेला ते प्रकृतीच्या मुळे मिर्झा राजे तिथे गेले नाही आणि राजा रामसिंगाच्या वरती त्यांनी जबाबदारी सोपवली. पहिल्याच भेटीसाठी आग्र्याच्या किल्ल्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना बोलवलं गेलं, त्याला त्यांना जाणीवपूर्वक दिवाणे आम इथे बोलवलं गेलं. दिवाणे आमची रचनाच औरंग्याने अशी केली होती की त्या दिवाण्यामध्ये प्रवेश करणारा प्रत्येक जण तिथे आत प्रवेशद्वार जे होता त्याची उंची कमी केलेली होती आणि प्रवेशद्वाराच्या मधून जाणारा प्रत्येक माणूस हा खाली वाकूनच जाईल आणि प्रवेशद्वारातून आत प्रवेश केल्यावर दरबारामध्ये जिथे औरंगजेब बसलेला असेल तिथे तो आपोआपच मान वरती करेल. क्षणभरामध्ये क्षणार्धात छत्रपती शिवरायांच्या लक्षामध्ये आलं की याच्या पाठीमागची कूटनीती काय आहे. छत्रपती शिवराय राजमाता जिजाऊंच्या पोटी जन्माला आलेले, त्यांनी मान वाकून आत प्रवेश केला नाही तर त्यांनी स्वतःचे पाय पुढे केले आणि पाय दाखवून ते स्वतःला पाठीमाग त्यांनी सुप्त केलं आणि ते प्रवेशद्वारे झाले आणि औरंग्याला प्रथम दर्शन शिवरायाचे झालं, ते पाय त्यांनी दाखवून त्यांनी त्या ठिकाणी केलं. हा महाराष्ट्राच्या अस्मितेचा जाज्वल्य इतिहास त्या आग्र्याच्या किल्ल्यावरती घडलेला तुम्हाला आणि मला त्या ठिकाणी अनुभवायला मिळू शकतो. आज आपल्या सर्वांनाच रयतेचं राज्य, 18 पगड समाजाला, 12 बलुतेदारांना, सर्व धर्मियांना सोबत घेत हिंदवी स्वराज्याची स्थापना कशी छत्रपती शिवरायांनी केली त्याचं सुद्धा उदाहरण आज आपण या ठिकाणी पाहतो आहोत. धर्म रक्षितो, परंपरा जपतो, स्वराज्य सौदामिनी ताराराणी ढोल ताशा पथक, ताराराणीच्या नावाने असलेलं ढोल ताशा पथक सुद्धा ज्या पद्धतीने स्वराज्याची अस्मिता उभा करण्याचा प्रयत्न करत असतं. आजचं वातावरण हे असं आहे. या वातावरणामध्ये आपण हा संकल्प करूया.